नमस्कार मित्रांनो, नवीन डिजिटल रेशन कार्ड अशा प्रकारचं तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये घर बसल्या डाउनलोड करू शकता. शिवाय डाउनलोड नुसतं डाउनलोड करून फायदा नाही, हे रेशन कार्ड वापरात आणण्यासाठी प्रत्येक ठिकाणी हे रेशन कार्ड चाललं पाहिजे, यासाठी काही गोष्टी तुम्हाला करून घ्यायच्या आहेत, ते देखील आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हे डिजिटल रेशन कार्ड सर्व ठिकाणी वापरायचं असेल तर त्यावर काही प्रोसेस करावे लागतात, त्याची देखील आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नाहीतर तुम्ही नुसतं डिजिटल रेशन कार्ड काढशाल आणि ते कुठेही चालणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या की हे डिजिटल रेशन कार्ड काढल्यानंतर ते तुम्हाला कोणकोणत्या ठिकाणी वापरता येईल आणि वापरण्यासाठी तुम्हाला काय गोष्टी कराव्या लागतील. बऱ्याच लोकांकडे अशा प्रकारची जुनी रेशन कार्ड असतात, फाटलेली असतात, काहींची खराब झालेली असतात, काही लोकांच्या रेशन कार्डवरची नावं स्पष्ट दिसत नाही आणि ज्या वेळेस आपल्याला एखाद्या सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड मागितलं जातं त्यावेळेस तुमची अडचण होते की आता कुठलं कुठलं रेशन कार्ड द्यायचं, यावर तर नावं दिसत नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही हे डिजिटल रेशन कार्ड वापरू शकता. कशा पद्धतीने डाउनलोड करायचंय ते समजून घेणार आहोत आपण, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा.
बघा, डिजिटल रेशन कार्ड डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरला यायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे मेरा रेशन. मेरा रेशन नावाचं हे जे ॲप आहे ते ॲप तुम्हाला तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करून डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर ते अशा पद्धतीनं दिसेल. आता बघा, या ॲपमध्ये सुरुवातीला तुम्हाला कुटुंब प्रमुखाचा आधार कार्ड नंबर टाकून ओ टी पी टाकून लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला क्रिएट एम पिन अशा नावाचा ऑप्शन येईल. एम पिन क्रिएट करा आणि या ठिकाणी एम पिन टाकून या ठिकाणी तुम्ही लॉग इन करू शकता. बघा, लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीनं तुमच्या समोर दिसेल. वरती तुम्हाला तुमचं रेशन कार्ड दिसतंय बघा, आणि तिथं वरती तुम्हाला डाउनलोडचं एक बटन दिसतंय बघा, किंवा तुम्ही त्याच्यावर डायरेक्ट क्लिक केलं तर तुम्हाला ते उलटं झालेलं दिसेल आणि पुन्हा सुलटं झालेलं दिसेल. तर तुम्ही इथं डाउनलोड वरती एक बटन आहे डाउनलोड सारखं चिन्ह, त्याच्यावर क्लिक करा आणि अशा पद्धतीनं तुमच्या फोनमध्ये बघा हे डाउनलोड झालेलं आहे. बघा, अशा पद्धतीनं हे डिजिटल रेशन कार्ड तुमच्या फोनमध्ये डाउनलोड झालेलं आहे. आता या ठिकाणी बघा, या रेशन कार्डवर या ठिकाणी सही शिक्का नाहीये, तर सही शिक्का नसेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या तहसीलमधून सही शिक्का करून घ्यायचा आहे. सही शिक्का केल्यानंतर तुमचं हे रेशन कार्ड कुठल्याही ठिकाणी तुम्ही वापरू शकता बिंदास. आता या रेशन कार्डचे दोन पेज आहे, या दोन्ही पेजवर तुम्हाला सही आणि शिक्का मारून घ्यायचा आहे तुमच्या तहसीलदाराचा, आणि त्यानंतर तुम्ही हे रेशन कार्ड वापरू शकता. मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.